नमस्कार, मी आहे रजत. स्वागत आहे तुमचा आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमची फार्मर I D कसे काढायचे ते आज बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला आपल्याला सर्च करायचे आहे गुगलमध्ये ॲग्रीस्टॅक. ॲग्रीस्टॅक सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर दिसून येते फार्मर रजिस्ट्री ॲग्रीस्टॅक, याच्यावर क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर तुमची जे फार्मर I D number असतो तो आपण चेक एनरोलमेंट स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही जे फार्मर I D बनवल्या त्यावेळेस तुम्हाला एनरोलमेंट I D मिळाली, ते तुम्ही इथे टाकू शकता किंवा तुमचं आधार कार्ड नंबर सिलेक्ट करायचं आणि इथे तुमचे आधार कार्डचे बारा अंकी नंबर ॲड करायचे आहे. तुमचे फार्मर I D मित्रांनो, तुमचे जे कोणतेही ऑनलाईन महाडीबीटी असो की कोणतेही महा ऑनलाईनचे फॉर्म असो, शेतकऱ्यांचे फार्मर I D number टाकल्याशिवाय कोणतेच फॉर्म सबमिट होत नाही. त्यासाठी आपल्याला हे फार्मर I D काढावी लागतो. तर मित्रांनो, मी येथे आधार नंबर इंटर करतो. आधार नंबर इंटर केल्यावर आपल्याला चेक या बॉक्सवर क्लिक करायचे आहे. तुम्ही बघू शकता आधार नंबर येथे दिसून येतो. त्यानंतर तुमची जी सेंट्रल I D तीच तुमची फार्मर I D आहे आणि अप्रुव्हल स्टेटस तुमचं पेंडिंग आहे, रिजेक्ट झाले, अप्रुव्हल झाले ते तुम्ही येथे बघू शकता आणि फार्मरचे नेम येथे तुम्हाला दिसून येतो. तुम्ही कधी बनवल्या आपली फार्मर I D ते येथे डेट तुम्हाला दिसून येते. तर मित्रांनो, तुम्ही आपली जे फार्मर I D असतो ती आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा काढू शकता किंवा घर बसल्या मोबाईलवरच तुम्ही काढू शकता, कुठे जाण्याची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.